नमस्कार मित्रांनो, शिवा मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं स्वागत करतो आणि त्यामध्ये आता शिवा ही आशूला घेऊन चहा पिण्यासाठी कॅफेमध्ये आलेली असते आणि तेवढ्यात आता शिवा म्हणते की हे बघ आशू, आपल्याला आता पैशाची गरज आहे, आपण हे पैसे घेतले पाहिजे. तर आता आशू म्हणतो की अगं पॉलिसीची क्लेम मी केला आहे आणि त्यासाठी वेळ लागतोय. हे लोक ना कसे कामं करतात तेच मला कळत नाही. ज्यावेळेस आपल्याकडे पॉलिसी घ्यायला येतात त्यावेळेस अडचणीच्या काळात आम्ही तुम्हाला एकाच मिनिटात पॉलिसीची मदत करू असे सांगतात आणि आता बघ किती वेळ लावू राहिले ते, असे आता आशू हा शिवाला समजावत असतो. आणि जेव्हा आपल्याला गरज पडते तेव्हा आपण त्यांच्याकडे गेल्यानंतर ते काय करतात माहिती आहे का? फक्त टाइमपास. तेव्हा आता शिवा म्हणते की आता हे असंच असतं. तर आशू म्हणतो की आपल्याच जागी जर एखादा श्रीमंत माणूस गेला ना तर ती पॉलिशवाली माणसे त्याच्या पुढं पुढं करून त्याचं काम करून देतात. मला किती टेन्शन आलं होतं तुला माहिती आहे का, आणि मी किती फ्रस्ट्रेट झालो होतं हे तुला माहितीच नाही, असे आशू आता शिवाला बोलतो. एका बाजूला सीताईचं टेन्शन, दुसऱ्या बाजूला यांचं टेन्शन, कोणतं टेन्शन डोक्यात घ्यायचं आणि काय करायचं असे आता आशू शिवाला सांगतो. एवढ्यात आता ते ऐकून आता शिवा म्हणते की आता तर मला आशू खरंच टेन्शन यायला लागलंय. आपल्याला काही जरी झालं तरी पैसे लागणार आणि पैशाची गरज लागणारच. आशू म्हणतो हे बघ शिवा, तू काही काळजी करू नको, आईला काहीच होणार नाही, तू टेन्शन नको घेऊ बरं. आणि इकडे आता वंदना, माई आजी, चंदन, दिव्या सगळेजण जेवायला बसलेले असतात. वंदना आता जेवत नसते आणि विचार करत असते. तर माई आजी म्हणते की अगं वंदे, पान वाढले, कसला विचार करते? वंदना म्हणते की तिकडे सीताई ॲडमिट आहेत आणि आपण आपल्या घशाखाली कसा घास जाणार. आणि तेवढ्यात आता दिव्या ही आता पटापट खात असते. चंदन म्हणतो की खरंय. चंदन म्हणतो की शिवा आणि आशूसुद्धा तिकडे किती वाईट अवस्थेत असतील. दिव्या म्हणते की ज्याच्या त्याच्या कर्माची फळं, दुसरं काय असणार आहे अजून, ज्याचं त्याला त्यालाच भोगावं लागतं. माई आजी म्हणते की तरी मी म्हटलं डुचकी कशी नाही बोलली अजून, काय बोलतेस तू, कसल्या कर्माची फळं? तेव्हा आता दिव्या म्हणते की आजी तू माझ्यावर ओरडू नकोस बरं, जे काही झालं त्यास त्यांचीच तर चूक आहे, असे दिव्या सांगते. चंदन म्हणतो की त्यांच्यामुळं काहीच झालेलं नाहीये. तर आता लगेच दिव्या म्हणते की मग शिवाने इथे आशूला कशाला आणायला हवं होतं, त्यामुळे सीताईला त्रास झाला, त्याचं काय? आणि त्याला जर घरी जायचं नव्हतं राहायला तर फ्लॅटची चावी दिली होती, त्या फ्लॅटवर जायचं होतं ना राहायला, पण नाही, त्यात त्यांचा इगो आडवा आला आणि त्यामुळे सीताईची ही अवस्था झाली, असे आता दिव्या ही चंदन आणि वंदनाला सांगते. आणि चंदनला आता राग येतो. चंदन म्हणतो दिव्या, बायकोने कसे वागायला पाहिजे, आईने कसं वागायला पाहिजे, तुला सगळंची सगळंच बरं कळतं, पण तुला हे कळत नाही की आशूने घर का सोडलं. मोठ्याने ओरडत चंदन म्हणतो की आशू स्वतःच्या पायावरती उभ्या राहण्यासाठी त्याने घर सोडलं आणि तो प्रयत्न करतो, मग त्याची बायको म्हणून शिवा आशूला साथ का नाही देणार, बोल ना आता तू. चंदन म्हणतो की अगं शिवाचं दे सोडून दिव्या, पण तू आता तुझ्या घरात स्वतःच्या आईसाठी जे करू शकत नाही ते शिवा ही आशूसाठी करते, ते तर सोडून दे दिव्या, तू माझ्या सुटासाठी सुद्धा एवढं करू शकत नाही, असे आता मोठ्याने ओरडत चंदन आता दिव्यावर खेकसतो. दिव्या म्हणते की चंदन मी का करू तुझ्यासाठी, तू तरी कुठं केलंय काय माझ्यासाठी. माई आजी आता दिव्याला शांत बसण्यासाठी बोलते. माई आजी म्हणते की पानावर बसलीस दिव्या, मुकाट्याने जेवण कर. दिव्या म्हणते बरोबर आहे, मी काही जरी बरोबर बोलले ना तर ते तुम्हाला चुकच वाटणार. वंदना म्हणते हे बघ, शिवा कधीही चुकीचं वागलेली नाहीये आणि कायम शिवानी तिच्या घरच्यांना सपोर्ट केलाय आणि घरच्यांनाच सांभाळण्याचा प्रयत्न केला, एवढं लक्षात ठेव दिव्या. जरी नावेलाजाने शिवाला ना ते आशूचं घर सोडावं लागलं तरी ती तिच्या घरच्या सगळ्यांना जपते, त्यांची काळजी करते, एवढं लक्षात ठेव दिव्या. आणि ते ऐकताच आता दिव्या ही रागाने तशीच जेवण न करता आतमध्ये उठून जाते. तर आता माई आजीला राग येतो. माई आजी म्हणते या डुचकीचं काय करावं तेच काही कळत नाही. आणि इकडे आता डॉक्टरांनी सगळ्या टेस्ट केलेल्या असतात आणि त्याचे रिपोर्ट्स आता डॉक्टर आशूसमोर ठेवतात. ते रिपोर्ट्स बघून आता आशू म्हणतो की डॉक्टर यावरती काय पर्याय आणि हे काय, तर डॉक्टर म्हणतात की यावरून असं दिसतंय की त्यांची एक नस प्रेस झाली. आणि आता लगेच आशू म्हणतो की यावर काय उपचार, आपण त्यांची ट्रीटमेंट लगेच सुरू करू शकतो ना. डॉक्टर म्हणतात यावर दोन उपचार आहेत. पहिलं म्हणजे सडनली ऑपरेशन, पण त्या ऑपरेशनमध्ये रिस्क आहे, आणि दुसरी म्हणजे ट्रीटमेंट, पण या ट्रीटमेंटमध्ये पेशंट कधीपर्यंत बरा होईल ना हे आम्ही सांगू शकत नाही. आशू आता नाराज होतो. शिवा पुन्हा तिथे आशूला समजावते. शिवा म्हणते आशू तू स्ट्रॉंग राहा, तुझ्या पायावर उभा राहा, सीताईला काहीच होणार नाही. तर इकडे डॉक्टर म्हणतात हे बघा, आपापसात तुम्ही तुमचं डिसिजन घ्या आणि नंतर मला सांगा. आशू आता विचार करत म्हणतो की पण डॉक्टर ऑपरेशनमध्ये काय रिस्क आहे? डॉक्टर म्हणतात ऑपरेशन जर सक्सेस झालं नाही तर पेशंटला पॅरालिसिस होऊ शकतो आणि ही मोठी रिस्क आहे. तर आशूला धक्का बसतो आणि आता आशूला धक्का बसलेला बघून शिवा म्हणते आशू हा निर्णय आता तुलाच घ्यावा लागणार आहे. आशू म्हणतो कसा घेऊ निर्णय मी, ऑपरेशन करायची रिस्क आहे, ऑपरेशनचा निर्णय घेतला तर त्यात आता ऑपरेशनमध्ये काय होईल हे सांगता येत नाही आणि ट्रीटमेंट जर केली तर सीताईला होणारा त्रास मी नाही बघू शकत. शिवा म्हणते की हे बघ, ट्रीटमेंटला अगोदर अजून किती वेळ लागणार आहे हे डॉक्टरसुद्धा सांगू शकत नाही आशू. तर आता आशू म्हणतो की हे बघ शिवा, आता ऑपरेशनची रिस्क मी नाही घेऊ शकत आणि सीताईला होणारा त्राससुद्धा मी नाही बघू शकत. शिवा म्हणते की आशू मला वाटतं ऑपरेशन हा एकमेव आपल्याकडे मार्ग आहे, विचार करतो. आणि लगेच आता आशू म्हणतो की ओके डॉक्टर, करूयात आपण ऑपरेशन. डॉक्टर म्हणतात आर you sure? पुन्हा आता आशू विचार करतो आणि म्हणतो की यस, कन्फर्मली आपण ऑपरेशनच करूयात. तर आता डॉक्टर म्हणतात की मग मला इन्शुरन्सचे पेपर तुम्ही आणून द्या, कारण त्यासाठी इन्शुरन्स ॲप्रूव्ह व्हायला पाहिजे.
त्यानंतर आशू म्हणतो, हो हो डॉक्टर, मी लगेच इन्शुरन्सचं बघतो. आता आशू बाहेर येतो. शिवा आता आशूला समजावते आणि म्हणते की आशू, तू काळजी करू नको, मी उर्मिला काकू आणि संपदाला समजावते. शिवा म्हणते की हे बघ आशू, तू काही खचून जाऊ नकोस, सगळं काही नीट होणार आहे आणि काळजीही करू नकोस. आणि तेवढ्यात आता आशू पुन्हा त्या इन्शुरन्सच्या ऑफिसमध्ये येतो आणि त्या सावंत सरांसमोर बसतो. सावंत सर आता हसतच आशूला म्हणतात की तुम्ही देसाई बरोबर ना? मी सगळ्यांचा चेहरा विसरतो पण तुमचा नाही विसरलो. तेवढ्यात आता आशू म्हणतो की सर, तेवढं माझ्या कामाचं काय झालं? आशू म्हणतो की मी तुम्हाला सांगतो, जरा लवकर करा, जरा एमर्जन्सी आहे. सावंत सर म्हणतात की मी तुम्हाला सांगितलं ना, एवढ्यात नाही होणार. तर आता आशू म्हणतो किती वेळ लागेल? तेव्हा आता आशू म्हणतो की साधारण किती वेळ लागेल एवढं तर तुम्ही सांगू शकता ना. हसतच सावंत म्हणतो की मी तर काम करतोयच आहे ना, ते मी कसं सांगू किती वेळ लागणार आहे, काम झाल्यानंतर सांगेन. आता आशू भडकतो, उठून उभा राहत आशू म्हणतो की what do you mean, इन्शुरन्सचे पैसे आम्ही का भरतो, इन्शुरन्स का काढतो, आमच्यासारख्या लोकांना वेळेला हे पैसे लागतात म्हणूनच ना. सावंत आता आशूकडे बघू लागतो आणि आता आशू म्हणतो की आम्हाला एमर्जन्सीच्या काळात ते पैसे मिळावेत आणि मदत व्हावी म्हणूनच आम्ही इन्शुरन्स काढतो आणि तुमच्यासारखे काम चुकार लोक ना हे सगळं टाळतात. आशू म्हणतो की अहो, लोकांच्या जीवन मरणाचा प्रश्न असतो म्हणून लोक इथे 10 वेळा येतात आणि चौकशी करतात. तेवढ्यात आता सावंत म्हणतो की हे बघा देसाई, मी माझं काम करतोय, एवढं तडकाफडकी असं होत नाही. तर आशू म्हणतो की मग कसं होतं ते तरी मला सांगा, मला कळतच नाही, माझ्या डोक्यात प्रकाश पडत नाही, तुम्ही जरा मला व्यवस्थित समजावून सांगा ना कधी होईल आणि कसं होईल ते. आणि सावंत म्हणतो की अहो त्यासाठी सगळे डॉक्युमेंट्स, तर आशू म्हणतो कालच सबमिट केलं. तर आता सावंत म्हणतो की पण ते चेक करायचे ना. आणि लगेच ते फाईलचे गठ्ठे दाखवतात. आशू म्हणतो मग केली का चेक तुम्ही माझी फाईल? सावंत म्हणतो की अहो कशी चेक करणार, फाईलचा गठ्ठा बघितला का किती मोठा आहे, तुमची फाईल बघा ना किती नंबरला आहे, जशी जशी तिचा नंबर येईल तसे जसे चेक करू आणि मग सांगू या आता तुम्ही, असे आता सावंत आशूला सांगतो. म्हणतो की तुम्हाला कसं कळत कसं नाही, माझी आई ना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे, तिला उपचाराची गरज आहे आणि वेळेवर जर तिला उपचार झाले नाही तर मी आता तुम्हाला कसं सांगू. आणि आता सावंत काही ऐकायला तयारच नसतो आणि तेवढ्यात आता आशू म्हणतो काय लागतंय तुम्हाला, पैसे लागतात का, पैसे घ्या, एक्स्ट्राचे पैसे देतो. पॉकेट काढत आता आशू म्हणतो की हे घ्या 3000 रुपये आहेत आणि असे जर नसतील घेणार तर टेबला खालून देतो, हे घ्या हे घ्या. बाकीचे लोकसुद्धा तिथे आलेले असतात आणि सगळेजण आता आशूला आणि सावंतला बघत असतात. सावंत आता घाबरलेला असतो. सावंत म्हणतो की अहो देसाई काय करताय त्यानंतर आता लगेच आशू म्हणतो की हे घ्या माझी अंगठी घ्या, सोन्याची अंगठी लागते ना तुम्हाला, आता तर तुम्हाला मोटिवेट तुम्ही होताल आणि मोटिवेशन तुम्हाला मिळणार आणि मग तुम्ही काम करताल ना. त्यानंतर आता आशू म्हणतो अजून काही हवं आहे का, हे बघा माझा बायको ना ब्रँडेड शर्ट दिलाय मला, हा शर्टसुद्धा घ्या, असे म्हणत आशू आता शर्ट काढतो.
त्यानंतर आता आशू म्हणतो की अजून अजून चपला आहे माझ्या, हे बघा 250 रुपयाच्या चपला आहे ते सुद्धा घ्या. असे म्हणत आता एक एक गोष्ट आशू आता सावंत सराच्या टेबलावरती ठेवत असतो. सगळे लोक ते बघत असतात. सावंत म्हणतो की अहो कशाला तुम्ही तमाशा करताय? आशू म्हणतो अहो तमाशा नाही, हा आमच्या जीवन मरणाचा प्रश्न असतो. आणि तेवढ्यात आता आशू म्हणतो की बेल्ट लागतोय का? लेदरचा बेल्ट आहे 500 रुपयाचा, हा सुद्धा घ्या. आणि तो बेल्ट आता आशू टेबलवर काढून ठेवतो. आणि त्यानंतर आशू म्हणतो की हे बघा ब्रँडेड पॅन्ट आहे, पॅन्टसुद्धा आता आशू काढतो. तर सावंत म्हणतो ए बाबा नको ना रे. सावंत म्हणतो की काय करताय तुम्ही हे असं? तर आशू म्हणतो की मग काय करू, आमच्यासारखे लोक पॉलिसी घेतात, इन्शुरन्स काढतात की त्याचं कारण म्हणजे आम्हाला वेळेवर पैसे मिळावेत म्हणून. आम्हाला इमर्जन्सी आली म्हणून आम्ही तुमच्याकडे आलो ना, आणि ही लोकं बसलीत आमचा तमाशा बघायला इथे असे. आता आशू हा सावंतला बोलतो. सगळे लोक ती मजा बघत असतात. इन्शुरन्सचे हप्ते भरून मग यांना पैसे द्या आणि मग आमच्या लोकांचा जीव वाचवा अशी गत आहे. आणि आता आशू म्हणतो की इथे काय तुमच्याशी गप्पा मारायला लोक येत नाही, त्यांचा वेळ घालून ते इथे येतात त्यांच्या कामासाठी. आणि आता आशूने चांगलेच सावंतचे डोळे उघडवलेले असतात. पटकन आता सावंत पिऊनला बोलावून आता आशूची फाईल बाहेर काढतो, सगळ्या पेपर्सवर सह्या करतो आणि म्हणतो की जाधव यांची फाईल आत्ताच्या आत्ता कंप्लीट करा. सगळेजण आता ते मुलं ते बघत असतात आणि टाळ्या वाजवतात. आशू त्याची पॅन्ट हातात घेतो आणि सावंतने आता सगळी इन्शुरन्सची पॉलिसी सह्या करून क्लिअर केलेली असते. आणि आता अंडरवेअर आणि बनेलवर त्याचे सगळे कपडे घेऊन आशू ती फाईल घेऊन इन्शुरन्सच्या पेपरसोबत आता तेथून निघून जातो. आणि आता इकडे शिवा ही सीताईची काळजी घेत असते, सीताईचे डोकं आता पुसत असते. तेवढ्यात आता माई आजी आणि वंदना डबा घेऊन हॉस्पिटलमध्ये येतात आणि आता सगळे सीताईचे हातपाय स्वच्छ करीत असल्याचे वंदना आणि माई आजी काचेतून बघतात. तर आता माई आजीला खूप आनंद होतो. आणि तेवढ्यात आता माई आजी आणि वंदनाला बघता शिवानी बाहेर येते. तेवढ्यात आता माई आजी खुश होते आणि म्हणते की शिवा तू किती काळजी घेतेस. तर शिवा म्हणते की हे सगळं ना मला घरी असताना करायचं होतं. माई आजी म्हणते की शिवा सीताईची काळजी घेताना मी तुला बघितलं ना, मला खूप बरं वाटलं. वंदना म्हणते की खरंच शिवानी याच गोष्टी आयुष्यात खूप महत्त्वाच्या असतात. त्यानंतर आता वंदना म्हणते की बरं तुमच्या दोघांच्या जेवणाचं काय आता? शिवा म्हणते की अजून आम्ही नाही जेवलो, बघूयात ना आता आशू आल्यानंतर. वंदना म्हणते की बघूयात काय, मी तुमच्यासाठी डब्बा आणलाय. आणि वंदना आता शिवाला डब्बा देते, शिवा खुश होते. आणि एवढ्या तिकडे आता संपदाने भाऊंना फोन लावलेला असतो. भाऊ आणि लक्ष्मण त्या एरियातून थोडे बाहेर येताच आता फोन लागलेला असतो. संपदा आता रडू लागते आणि म्हणते की भाऊ कुठे तुम्ही, लवकर इकडे या निघून, इकडे खूप इमर्जन्सी आली. आणि आता संपदाला बोलता येत नसतं, संपदा रडू लागते. भाऊ म्हणतात की संपदा तू रडतेस का आणि काय झालं, एवढी काय इमर्जन्सी? तेवढ्यात उर्मिला पाठीमागून येते तर रडत संपदा म्हणते की फोन लागलाय, भाऊंशी बोल. आणि तेवढ्यात आता उर्मिला म्हणते भाऊ तुम्ही दोघे ताबडतोब इकडे निघून या. भाऊ म्हणतात की काय झालं, संपदा का रडते आणि एवढी काय इमर्जन्सी आली उर्मिला? आता उर्मिला घडलेली सगळी हकीकत भाऊंना सांगते. आशू वेळेवर आला, आशूने वेळेवरती सीताला हॉस्पिटलमध्ये नेलं, सीताई कशी चक्कर येऊन पडली ही सगळी हकीकत भाऊंना आता उर्मिलाने सांगताच भाऊंना मोठा धक्का बसलेला असतो. भाऊ म्हणतात, काय बोलतेस? तर आता लगेच भाऊ म्हणतात की आम्ही लगेच निघतो. उर्मिला म्हणते की तुम्ही काही काळजी करू नका एवढी, आशू वेळेवर पोचला आणि त्यांनी सगळं व्यवस्थित केलंय. आणि इकडे आता फोन ठेवताच भाऊ लक्ष्मणला म्हणतात की सीता आजारी आहे लक्ष्मण, तिला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलंय. ते ऐकताच आता लक्ष्मणला देखील मोठा धक्का बसतो. इकडे आता शिवा ही डॉक्टरांकडे येते आणि म्हणते की हे बघा डॉक्टर, आशू ना इन्शुरन्सचे पेपर घेऊन येईल, तुम्ही प्रोसिजरला सुरुवात करा. डॉक्टर म्हणतात की आम्हाला असं नाही करता येत आहो. आणि डॉक्टर म्हणतात की आम्हाला असं नाही करता येत. तेवढ्यात आता शिवा म्हणते की मग हॉस्पिटलचं हे वागणं चुकीचं नाही आहे का? तेवढ्यात आता बाहेर आता आशू तिथे आलेला असतो आणि तेवढ्यात आता आशू ते पेपर्स आता डॉक्टरांना देतो आणि म्हणतो की हे घ्या पेपर आणि करा आता सुरू ऑपरेशन. डॉक्टर ते पेपर बघतात आणि म्हणतात गुड. अहो आम्हाला सगळ्या पेशंटची काळजी असते, पण आमच्या हॉस्पिटलचे सुद्धा काही रूल्स असतात, त्यानुसारच आम्हाला चालावं लागतं. आणि तेवढ्यात आता डॉक्टर हे ऑपरेशनच्या तयारीला जातात. इकडे आता शिवा म्हणते, आशू बरं झालं तू इन्शुरन्सचे पेपर आणले आणि एवढ्या लवकर कसे आणले? तर आशू म्हणतो की अगं मी कुणाचा नवरा आहे आणि मी सुद्धा शिवा स्टाईलनेच काम केलं. तेव्हा आता घडलेली सगळी हकीकत आशू आता शिवाला सांगतो आणि ते ऐकताच शिवा खूप खुश होते आणि प्रेमाने आता शिवा आशूकडे बघत हसू लागते. तेव्हा आता सीताईवरती ऑपरेशन करून आशू आता सीताईचा कसा जीव वाचवतो आणि सीताई आता शिवा आणि आशूला पुन्हा कशी घरी नेते हे बघण्यासाठी आणि शिवा मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.